नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पार पडलेली पंचवार्षिक निवडणूक मतदारांनीच एकतर्फी नव्हे तर अटीतटीची ठरवून सत्ता परिवर्तन मित्रमंडळ पॅनलच्या प्रस्थापितांना धक्का देऊन त्यांचा या पॅनलचा परा दारुण पराभव केला. सोबतच महारुद्र पॅनलला बहुमत देतानाच अशोक कासराडीकर, आर सी राऊत, संजय मिरजकर, आनंद सावंत यांच्या अधिपत्याखालील नवनेतृत्वाला बहुमतातून संधी दिली आहे. सविस्तर वृत्त असे की सातशे तेरा सभासद मतदार असलेल्या नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एकवीस जूनला रोजी पार पडली. त्यात सहाशे एक्क्याण्णव सभासद मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. त्यानंतर बावीस जूनला या निवडणुकीची मतमोजणी झाली. या निवडणुकीत महारुद्र पॅनलचे सर्वसाधारण गटातून रवी प्रकाश कांबळे, शिवसांब बालाजी पाटील, रमेश मुपडे, गजानन शिंदे, रविकांत क्षीरसागर व महिला राखीव गटातून सुनीता बनसोडे, अनुसूचित जाती जमाती गटातून नागेश्वर पांडुरंग, विमुक्त भटका जाती गटातून अशोक कासराडीकर हे नऊ जण विजयी झालेत. अतिथी अटीतटीच्या लढतीत महारुद्र पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे.
कडून आम्ही इलेक्शन लढत प्रस्थापित, आता वीस वर्षापासून ज्यांची प्रस्थापित होते त्यांच्या विरोधात आम्ही इलेक्शन लढून जिंकलो.
एकूण किती उमेदवारांना सर विजय मिळालेला आहे?
नऊ उमेदवारांना विजय मिळाला.
पूर्ण बॉडी?
आले ना, बहुमत आलं आमचं पंधरा पैकी नऊ.
मी कमल दर्डा, स्टार प्रचारक, महारुद्र पॅनल. आमचं हे पॅनल सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, हुकुमशहाच्या विरोधात होतं. आम्ही पूर्ण पंधराच्या पंधरा उमेदवार एक नवी आशा घेऊन आम्ही मैदानात उतरलो होतो. सभासदांचं कुठंतरी हित मागच्या एक पंधरा वर्षापासून पाहिलं तर हुकुमशहांनी एवढं मक्तेदारी बनवलेली होती, त्या मक्तेदारातून कसं या विळख्यातून सगळ्यांना मुक्त करायचं ते आम्ही एक एजेंडा उचललेला होता. त्या अनुषंगाने आमचं पॅनल एक निर्णायक भूमिका घेऊन आज विजयाकडे कूच केलेला आहे आणि निश्चितच हा विजय आमच्या उमेदवाराचा नसून पूर्ण सभासदांचा आज हा विषय आहे, विजय आहे. आणि हा विजय सभासद किंवा आमचे स्टार प्रचारक असो, संजयजी मिरजकर साहेब, वाडेकर साहेब, राहुलजी राऊत साहेब, येवते साहेब, एन डी कदम साहेब आणि आमचे सगळ्यांना जोडण्याचा जोड यंत्र कासाळीकर साहेब आणि पूर्ण माझे जे काही बंधव बांधव आहेत इथं पूर्ण पंधराच्या पंधरा उमेदवार, त्यापैकी आम्ही नऊ उमेदवार जरी याच्यात आम्ही घोषित झालो विजयी, तरी आमच्या पूर्ण पंधरा उमेदवारांचा विजय झाला असं मी घोषित करतो. आणि यापुढे आम्ही आमची भूमिका असेल की सभासदांचं कुठंतरी हित जे आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये बोललेलो होतो आणि ते शंभर टक्के आम्ही निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. आणि हुकुमशहाच्या विरोधात एक सभासदांनी, मतदारांनी एक चांगला कॉल दिलेला आहे. धन्यवाद.
प्रकाशराव शिंदे, महारुद्र विकास पॅनलमध्ये सर्वाधिक मतांनी विजयी झालेला उमेदवार आहे मी. मला तीनशे एकोणतीस मतं सर्वसाधारण गटातून मिळालेली आहेत. प्रस्थापित सत्ताधारी पॅनलच्या धोरणात्मक चुकीच्या निर्णयामुळे सर्वसामान्य सभासदांना जो काही त्रास झालेला आहे त्या त्रासामुळं कंटाळून ही निवडणूक खऱ्या अर्थाने गोरगरीब आणि सर्वसामान्य सभासदांनी हातात घेतली होती. ते स्वतः उमेदवार आहेत असे समजूनच त्यांनी या निवडणुकीमध्ये आमचा प्रचार केला आणि महारुद्र विकास पॅनलच्या नऊ उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. याबद्दल सर्व सभासदांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे पॅनल प्रमुख आदरणीय संजय दादा मिरजकर, राहुल राऊत साहेब, शंकरांना येवते साहेब, आनंद सावंत साहेब, हनुमंतरावजी वाडेकर साहेब, या सर्व पॅनल प्रमुखांचे आणि कासराईकर साहेब आणि माझ्या सर्व तांत्रिक महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिकारी तांत्रिक संघटनेचे विशेष अभिनंदन. त्यांच्यामुळं त्यांची जी निर्णायक मते आहेत ती आमच्या महारुद्र विकास पॅनलच्या पारड्यात पडली. महारुद्र विकास पॅनलला आणि ता तांत्रिक ग्रामपंचायत तांत्रिक अधिकारी संघटनेला सत्ताधारी पॅनलला जी कमी समजण्याची चूक केली होती ती निर्णायकच त्यांच्या महागात पडलेली आहे आणि आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार.